लेक तो मराठ्यांचा राजा होता. भवानी मातेचा लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. सन्मान्य व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज एकोणीस फेब्रुवारी रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आपण साजरी करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे शूर, धाडसी व पराक्रमी राजा होते. एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी हा सोन्याचा दिवस. या मंगल दिवशी माता जिजाऊंच्या पोटी एका सिंहाचा जन्म झाला. तो सिंह म्हणजेच हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज होय. छत्रपती शिवाजी महाराज लहानपणापासून अत्यंत हुशार होते. त्यांना माता जिजाऊंनी उत्तम संस्कार व पिता शहाजी राजांनी शौर्याचा वारसा मिळाला. माता जिजाऊंनी लहान वयात स्वराज्याचे स्वप्न त्यांच्या मनात होते. छत्रपती शिवाजी महाराज केवळ पंधराव्या वर्षी रायरेश्वराच्या मंदिरात जाऊन स्वराज्याची प्रतिज्ञा केली. त्यांनी तानाजी मालुसरे, जीवा महाल, बाजीप्रभू देशपांडे, मुरारबाजी अशा जीवाला जीव देणाऱ्या मावळे तयार केले. त्यांनी शक्तीपेक्षा युक्तीचा वापर करून अफजल खान, औरंगजेब, शाहिस्तेखान अशा बलाढ्य शत्रूंचा पराभव केला. शेवटी जाता जाता एवढेच बोलते, शब्दही अपुरे पडती अशी शिवबांची कीर्ती, शब्दही अपुरे पडती अशी शिवबांची कीर्ती, अवघ्या जगाचे शिवछत्रपती. धन्यवाद.